ठीक आहे सर, चालून दाखवा बरं.
पूर्ण
सर या इकडं पण चालून दाखवा. काय काय त्रास होत होता सर आपल्याला?
L4 आणि L5 ही माझी मणक्याची चकती सरकली होती. तर मी राहणार पुणे हडपसर येथे. तर मला 8 महिने ते 9 महिने आमची इथं मी रिकवर नाही झालो पूर्णपणे.
सर तुमचं नाव काय?
डॉक्टरांनी सांगितलं.
या इकडं असं.
वैष्णव अनिल शेवाळे.
वैष्णव अनिल शेवाळे.
शेवाळे,
आपण कुठं राहता?
हडपसर मांजरे येथे.
हडपसर मांजरा येथे. तर तुम्हाला काय काय त्रास होत होता?
L4 L5 हे पूर्ण माझं पाय बंद झालं होता. आंघोळ पण करता येत नव्हती, चालता येत नव्हतं, पायाचे बोट पण हलत नव्हते अजिबात. म्हणजे पूर्ण कंडिशन. मग घरच्यांनी मला इथं उचलून आणलं होतं बा.
हो हो हो, एवढा त्रास होत होता.
होतं का.
अच्छा, आणि मग त्याच्यावरती तुम्ही काय काय उपचार केले होते?
आमच्या इथे 2-3 डॉक्टरांचे सजेशन घेतले. काही बोलले ऑपरेशन करा. तर मला एक डॉक्टरांनी सांगितलं की ऑपरेशन करू नको, आयुष्यभराचा तो आदू होशील, अजून तुझं वय नाहीये. तर मी साताऱ्याला गेलो नाही का, दुसरीकडे गेलो, थेरपी वगैरे केल्या, अजून अगोदर उपचार केले, जसे की लेप लावले, याचं काहीच मला असर नाही झाला. शेवटी MRI केले, पूर्णपणे 1-2 डॉक्टरकडे गेले. ऑपरेशन करायचं मला सांगितले एका डॉक्टरने अर्जंटमध्ये. ऑपरेशन नाही केलं तर बोलले की तुमचा पाय कापायला लागेल, एवढे माझी हालत खराब झाली होती.
एवढा त्रास.
हो. तर त्याच्यानंतर तुमच्या माध्यमातून मला एकांनी कॉन्टॅक्ट सांगितलं, तर तुमचे यूट्यूबला मी व्हिडिओ बघितले. व्हिडिओ बघितल्यानंतर मला सांगितले की असं असं जा. तर माझा लास्ट पर्याय तुम्ही होता. लास्ट मी इथं आलो. ती माझी चूक होती, मी पहिल्यांदा तुमच्यापाशी यायला पाहिजे नव्हतं.
बरोबर बरोबर बरोबर
तर मी लास्टला इथं आलो. इथं आल्यानंतर 1 महिना झाला, मला काहीच नाही का असा म्हणजे हेच झालं होतं, म्हणजे नाही का विश्वासच नव्हता राहिला की 1 महिना माझ्या ह्याच्यावर काहीच नव्हतं होत, हाय तसा त्रास चालू होता गोळ्या औषधं खाऊन पण.
बरोबर. हा, हो हो,
त्याच्यानंतर मी तुमच्याकडे आलो, सर म्हणलं की नाही होते, तुम्ही गोळ्या चेंज करून दिल्या मला. मग त्याच्यानंतर मी पूर्णपणे थोडा थोडा हळूहळू बरा व्हायला लागलो. तर तुम्ही मला या माध्यमातून सांगितलं की तुला इथे राहायला लागेल, त्याशिवाय तू होणार नाही.
बरोबर बरोबर बरोबर.
तर 5 दिवस येऊन मी अशी सेम अशीच नाही का थेरपी घेतली, ॲक्युपंक्चर सगळे थेरपी 5 दिवस मी इथं राहून घेतले.
हा, थेरपी, ॲक्युपंक्चर, ॲक्युप्रेशर. हो हो,
5 दिवसानंतर मी इथनं गेलो, गोळ्या औषधं चेंज केले, परत घरी जाऊन 1 महिन्यात मला खूप रिझल्ट चांगला, 50%. आणि त्याच्यानंतर पूर्णपणे बरं झालो.
बरोबर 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 बरोबर.
तिसऱ्या महिन्यात मी पूर्ण कव्हर झालो. तर त्याच्यानंतर मी भेटलो, त्या दिवसापासून आज मी बरोबर 3 वर्षानंतर आज मी इथं आलेलो.
हो हो, अरे बापरे.
हो, तर 3 वर्षानंतर आज आलोय.
<laughs> हो,
तर असं कारण की माझ्यासाठी नाही आलो, मी माझ्या मित्रांना आणि भावाला घेऊन आलेलो आहे.
बरोबर, घेऊन आले.
त्यांना म्हणजे थोडा प्रॉब्लेम झाला, त्यांना म्हणलो बाहेर कुठं उपचार करू नका, तुम्हाला हे सांगणार.
बरोबर बरोबर. हो, बरोबर बरोबर बरोबर
त्यांनी तेच केलं. 2 ठिकाणी गेले, हे करा ते करा, त्याच्यावरनं नाही का मला कळालं की हे काय नीट होणार नाही.
बरोबर
डायरेक्ट त्यांना इथं घेऊन आलो, कारण मला तुमच्यावरती विश्वास आहे, त्याच्यामुळे मी डायरेक्ट इथं घेऊन आलो.
बरोबर. हो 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 हो, बरोबर बरोबर बरोबर. आणि मग आपल्या उपचाराने समाधानी आहात का नाही, काय कसं?
हो, 100% आहे सर, मी 100%.
<laughs> अच्छा.
आणि मला फक्त एवढं सांगायचं की बाहेर ज्यांनी आहे त्यांनी कृपा नाही का ऍड्रेस वाढून इथं आलंच पाहिजे, 100% आले पाहिजे.
हा. बरोबर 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 बरोबर.
कारण बाहेर आहे ना माझे कमीत कमी ना तेव्हा 1 लाख रुपये खर्च झालो आता, खूप झालो आता.
हो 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 हो
आणि मला घरच्यांनी पण असं त्रासलेले, रडत होते अक्षरशः की नीट होत नव्हतं, उचलून आणायला लागायचं.
हो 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 हो.
तर माझं नाही का 100% आहे की इथे आलंच पाहिजे असं.
बरोबर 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 बरोबर. आज परमेश्वर कृपा आहे तो आपल्याला.
हो, देवाने पण नाही मला साथ दिला, हाय खरं बोलतो.
अच्छा
मी देवापुढे पण खूप रडलो, मागितलं, नाही नीट झालं. मी तुमच्या पशीच नीट झालोय.
अच्छा. नाही, ही पण परमेश्वर कृपाच म्हणावं लागेल.
हो, कृपा आहे.
त्यांनी तुम्हाला माझ्यापर्यंत पोहोचवलं आणि आज पेशंट एवढ्या दिवसानंतरही चांगल्या पद्धतीने पेनमधून बाहेर आहे, म्हणजे त्याला दुखत नाही आणि दुखलं नाही म्हणजे बरं, मग काय अडचण नाही.
हो हो, काहीच प्रॉब्लेम नाही, काहीच म्हणजे काहीच प्रॉब्लेम नाही मला आतापर्यंत तरी.
हा.
मी चालतोय, जिमला जातोय, सगळं व्यवस्थित आहे माझं.
बरोबर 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 बरोबर. तरी
आणि जेवढे पण माझे आहे ना कॉन्टॅक्ट मध्ये, ज्यांना पण त्रास होतोय, मी सगळ्यांना तुमचा नंबर देतोय.
बरोबर.
का तर दुसरीकडे जाऊन तुम्ही पैसे वेस्ट करू नका आणि इथं लवकरात लवकर बरं होईल म्हणून मी सांगितलं की इथं या.
हो हो बरोबर बरोबर बरोबर. या पद्धतीने
आणि त्यांना माहित नव्हतं तर मी घेऊन आले स्वतः आज.
सोबत घेऊन आले.
हो,
तर आज सर सोबत त्यांच्या पेशंट घेऊन आले. आनंद आहे आणि समाधानही वाटतं का या पद्धतीने एकदम त्रासलेलं पेशंट एकदा बरं होऊन जात आहे. तर आमच्या श्रोत्यांना काय सांगताल तुम्ही का यासारखे आजार असले तर काय करावं?
इथंच आलं पाहिजे.
अच्छा.
हो, इथंच आलं पाहिजे, दुसरीकडे नाहीच गेलं पाहिजे. ऑपरेशन हा प्रकार म्हणजे नाहीच आहे इथं.
बरोबर बरोबर.
ऑपरेशन हा आणि टायरस सारखे इंजेक्शन वगैरे इथं, हा शरीर सारखे इंजेक्शन, गोळ्या, औषधे अजिबात नाही.
हो. थेरपी. हा हा, स्टेरॉइड्स. हो हो हो.
हे काय सगळं नैसर्गिक आहे.
बरोबर बरोबर बरोबर.
तर त्याच्या नैसर्गिक उपचार करून सगळं व्यवस्थित होत आहे.
हो हो हो.
तेव्हापासून मला आतापर्यंत 3 वर्ष एकदा पण त्रास नाही, नाही त्रास.
काहीच त्रास नाही. तर या पद्धतीने आपणही उपचार करू शकतो आणि नैसर्गिक उपचाराने आरोग्यपूर्ण जीवन जगू शकतो. धन्यवाद सर.